नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Sunil Gulve 1988मध्ये. आज मी व्हिडिओ काढलेले आहेत, पण 50 सेकंद, 1 मिनटं, 2 मिनटं असे कमी कमी मिनिट्सवाले व्हिडिओ. पण मला फक्त तुम्हाला एवढं सांगायचं आहे, माझे जे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल, जर तुम्हाला वाटलं की अजून व्हिडिओ टाकावे, तर माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, सबस्क्राईब नक्की करा. चॅनलचं नाव आहे Sunil Gulve 1988. त्याच्यामध्ये तुम्हाला मी माझी जी मुलगी आहे निया आहे, तिचे काही ॲक्टिव्हिटीज, तिचे काही गेम्स किंवा ती कशा प्रकारे रिॲक्ट करते, डेली ती काय करते ते मी तुम्हाला दाखवणार. आणि त्याचबरोबर निया काय करते दिवसभराच्या घडामोडीमध्ये ते सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला नक्की जर वाटत असेल की माझे यापुढे असे व्लॉग बनावे किंवा व्हिडिओ यावेत, तर तुम्ही प्लीज लाईक, सबस्क्राईब करा आणि जमलं तर शेअरसुद्धा करू शकता, कमेंट करा. आणि जर तुम्हाला वाटतं की काही व्हिडिओमध्ये चुकत असेल किंवा तुम्हाला वाटतं की या व्हिडिओमध्ये हे ॲड केलं पाहिजे किंवा मला असं दाखवा, तरीसुद्धा तुम्ही सांगू शकता मला मॅसेजद्वारे. तर तुम्ही नक्की मला मॅसेज करा, कळवा. आता माझा एक 1.5 ते 2 मिनटाचा एक व्हिडिओ आहे. मी नियाच्या आईला घ्यायला गेलो, रिसिव्ह करायला गेलो जॉबवर सुटल्यावर. माझ्यासोबत माझी निया आहे, एन्जॉय करतो कारमध्ये. त्याच्यानंतर आम्ही रिसिव्ह केल्यानंतर नियाला 4-5 दिवस झाले पाणीपुरी खायची खूप इच्छा होती, तर तिला आज मी पाणीपुरी खाऊ घातलेली आहे. आणि खूप इंटरेस्टिंगमध्ये तिने पाणीपुरी खाल्ल्यानंतरून एक्स्ट्रा एक प्लेट तिने शेवसुद्धा खाल्लेली आहे. ते व्हिडिओ मी तुमच्यासमोर दाखवतो. तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि यापुढे असे नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Sunil Gulve 1988मध्ये. निया बघा कुठे चालली. ए कुठे चालली नियू? कार कुठे आपली? इथं थोडी आपली कार आहे. हां, तर कोणाला घ्यायला चालली आहे? चाली चाली करत आईला. आई कुठं आहे? हां, आता नियाला कोण दिसणार आहे? नियाची आई. नियाची आई कुठं उभी आहे? अगं नियाची आई कुठं उभी आहे? ते बघ तिकडे समोर. इथं इथं बघ ना, इथं बघ. आई आवाज दे, आईला आवाज दे.
ये है ना.
अगं आई कुठे आहे? दिसली?
सॉरी.
आम्ही आईला भेटलो. आता काय खाते बघा, पाणीपुरी खाते निया. कशी खाते पाणीपुरी दाखव. शेव खाते बघ कशी, फटाफट फटाफट फटाफट.
नियो काय खाते? शेव. शेव तुला आवडते? हा, अजून नाही संपलं, बस झालं.
नाही नाही.
बस बस, आता घरी जाऊन जेवायचं आहे, भात खायचा आहे, जास्त नाही खायचं. अच्छा, शेव घ्या, आई देते पैसे. हा, तिखट नाही खात?
तिखट नाहीये, गोड आहे.
गोड आहे, गोड आहे.